पण सुद्धा जेव्हा मी आय सी यूमध्ये एखादी डेथ डिक्लेअर करते तेव्हा मी अधिक पाच मिनटं तयारी करून जातो पेशंट डॉक्टरचं जो रिलेशन असतं किंवा जे तपासण्या असतात याच्यामध्ये आता जे गुगल आलेलं आहे मध्ये हे किती तुम्हाला मारक तारक वाटतं आहे शेवटी पेशंट बरे आजार पण बरं होईल हां पेशंट नाही बरा डॉक्टर म्हणून तुम्ही अपडेट कसं होतं उदाहरण सांगतो एखाद्या खेडेगावातल्या आजीला तुम्ही काय गं म्हातारे म्हणता ते आवडतं की तिला आवडतं पेशंटसाठी काही आचारसंहिता गरजेची आहे का पोलनचे फार छान भाषण आहे त्या भाषणाचं हेच <laughs> आहे की गप्प राहा नवीन शोध नवीन गोष्टी आर्टिफिशियल इंटेलिजन्स या सगळ्या गोष्टीचा वापर प्रत्येक क्षेत्रामध्ये व्हायलाच पाहिजे मी ज्या डॉक्टरकडे गेलो तो डॉक्टर योग्य आहे की नाही हे कसं ओळखायचं ओबेसिटी ही मी चेष्टेची गोष्ट म्हणतच नाही पण आता ओबेसिटी ओळखायची कशी नुसतं लठ्ठपणत सो कायम मला असं वाटतं की मेडिसिन इज नॉट ओनली अ सायन्स देर इज अ आर्ट बियॉन्ड दॅट सायन्स